आज आपण एक बुद्धीचा खेळ खेळणार आहोत. बघा, मी काही बॉक्सेसमध्ये काय केलेलं आहे, खोड रबर मांडलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सरळ एका रेषेत खोड रबर आले नाही पाहिजे अशा पद्धतीनं खोड रबर उचलायचे आणि परत मांडायचे. हे अशा पद्धतीने आले नाही पाहिजे, सरळ सरळ आले नाही पाहिजे आणि तिरपे पण आले नाही पाहिजे, असे पण आले नाही पाहिजे. कळालं? तर तुम्हाला परत हे खोड रबर काय करायचे, उचलायचे आणि परत मांडायचे आहेत. चला आता एक रांग करा. करायचं, एकेकाने प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला हे कोडं सोडवायचं आहे. चल, उचलून परत ठेवायचं आहे खोड रबर. झालं का बरोबर? नाही, हे एका सरळ लाईनमध्ये आलेले आहेत. हा बघ, आता तुझ्या मनाने ही लाईन बरोबर नाही आली. हा ठीक आहे, पण ही तिरपी लाईन आलेली आहे, एका लाईनमध्ये खोडरबर आलेले आहेत. चला तू डोकं लावा, डोकं लावायचंय आपल्याला, बुद्धीचा वापर करा आणि एका रेषेमध्ये आले नाही पाहिजे. खोड रबर एका सरळ रेषेत, तिरप्या रेषेत आले नाही पाहिजे. हे बघ, हे सरळ आले. हा चला तू हे काय झालं, तू केलं ना? हा हे बघ, ही सरळ लाईन आहे, ही एक सरळ रेषा आलं का? नाही. चला चले, हे बघ, हे सरळ एका रेषेत आहेत. नाही, चले तू. हे व्यवस्थित मांड असं.
हे एका सरळ रेषेत आलेले आहेत? नाही. चल.
और सर, इसकी बारी है ना?
हो.
छोकरा है ना, और सर बोलेगा ना. मामा, हे शायरी दे.
झालं तुझं? नाही. हे बघ, हे सरळ तिरप्या रेषेमध्ये आलेले आहेत. सरळ असे नाही आले, असे नाही आले, असे पण नाही आले, पण असे आलेले आहेत. हा, चल. हा, शाबास. हे बघा, हिने अगदी व्यवस्थित मांडले, एका लाईनमध्ये आलेले नाहीत. हिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा.